आज ना तात्यांचं श्राद्ध आहे तात्यांच्या आवडीच माहितीये मला मामांना माका खूप आवडत होती म्हणूनच मी माका भाजले तात्यांच्या तर सगळ्याच तुझ्या देण्यात आहेत बर का सगळ्या तात्यांना मसाले भात पण आवडत होता तेवढा मात्र खूप छान कर एक नंबर कर लवकर मी आलोच करते बाय का हाय का गे भूक लागले मला खायला ती काय तर वाट द्या तिथे जाऊन शांत बस एका जागेवर मग आम्हाला निवड दाखवले मी तुम्हाला काय खायला तिथे जाऊन बस सुन बाय काय तर थोडं असत गोळ्या घ्यायच्या चक्कर आली आहे काय खरं या त्याला सारखं वाईट रे तिथे जाऊन बसा तिथं मी रात्रीचं भात आहे ती घेऊन येते बस जाऊ तिथे जाऊन देवा <laughs> मला मेल्यानंतर चांगलं खायला मिळणार आहे मला उचल लवकर मित्रांनो खरंच आपलं कुठेतरी चुकतंय का नाही हो कारण जो नाही त्याच्यासाठी रडायचं झुरायचं आणि तो खात नसतानाही त्याला अन्न भरवायचं आणि जो आपल्या जवळ आहे त्याला मात्र उपाशी मारायचं त्याला रडवायचं हे बरोबर नाही बरोबर ना मित्रांनो